नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कुण्या राजाची गराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सर्वजण जेवण करत असतात. तर तेवढ्यात तिथे गुंजा येते आणि मृण्मयी ही दरवाजातून येते आणि गुंजाकडे पाहते. तर मनात म्हणते की जेवणामध्ये यांचा बंदोबस्त आणि आता जेवण झाल्यानंतर गुंजा तुझा बंदोबस्त. तर काका गुंजाला बघून म्हणतात की डोंगरवाडीची मैना गुंजा, तू सुद्धा जेवायला बस. तेव्हा गुंजा आओ म्हणायला लागते. तर लगेच मृण्मयी पुढे येते आणि काका तुम्ही सुरुवात करा, गुंजाला भूक लागल्यानंतर ती जेवेलच. आणि गुंजाकडे बघू लागते. तर मधू म्हणते की आपण जेवणाला सुरुवात करूयात. तेव्हा सर्वजण घास घेतात. तर विजय ही घास घेते तर तिला ठसका लागतो. सर्वजण खूप घाबरतात आणि विजयला पाणी देऊ लागतात. मृण्मयीला मात्र गालातल्या गालात हसू येत असते. तेवढ्यात काका म्हणतात की वा, खरंच खूप मस्त भाजी झाली. तर मृण्मयीला धक्का बसतो. भास्कर दादा सुद्धा म्हणतात की हो, खरंच गावच्या भाजीची आठवण झाली ही भाजी खाल्ल्यानंतर, एकदम झणझणीत. तर अशोक काका म्हणतात की हे बघा विजया, आणि इतकी मस्त भाजी झाली झणझणीत, तरी सुद्धा तिला ठसका लागला. तेव्हा सुबोध म्हणतो की सर्व काही जाऊन द्या आणि मृण्मयी खरंच स्वयंपाक मात्र उत्तम झाला, तुला पैकीचे पैकी मार्क द्यावे लागतील. मृण्मयी मात्र हे सर्व बघत असते आणि हे उलटे का होते याचाच विचार करत असते. विचार करते की मी त्या भाजीमध्ये इतकं तिखट टाकले होते, पण असे कसे होणार. तेव्हा मधू सुद्धा म्हणते की हे बघ मृण्मयी, एका दिवसात तू शिकलीस ना. कविता सुद्धा म्हणते की हो गुड. आणि मृण्मयी मृण्मयी असा आवाज करू लागते. तर विजय ही रागाने रेशीमकडे बघत असते. तर मृण्मयी विचार करते की कसे शक्य आहे, मी त्या भाजीमध्ये इतकं तिखट टाकले होते, इतक्यामध्ये सर्वांची तोंड भाजून हे आरडाओरडा व्हायला हवं होतं, इथे तर वेगळंच घडते म्हणून तिला खूप राग येतो आणि रागाने ती आतमध्ये येत असते. तर तेथे गुंजा असते. तर गुंजा मृण्मयीकडे बघत असते आणि दोघी सुद्धा सर्वजण जेवत असतात, कारण भाजी इतकी आवडीने खात असतात, त्या पाहत असतात. तेव्हा गुंजा खुश होऊन मृण्मयीला म्हणते की संसारामध्ये गोडवा टिकवण्यासाठी तिखट जरा बाजूलाच ठेवावी लागते. आणि सर्वांना पाणी देण्यासाठी ती बाहेर जाते. तर मृण्मयीला खूप चीड येते आणि माझ्या सर्व प्लॅनवर तू पाणी फिरवले, मी तुला असा धडा शिकवेन की तुझ्या आयुष्यातील गोडवाच निघून जाईल. तेव्हा सर्वांचे जेवण झालेले असतात आणि सर्वजण एकमेकांबरोबर खूपच खुश असतात. तर गुंजा ते सर्व आवरत असते. तेव्हा काका म्हणत असतात की आज भाजी मात्र खूप कमालच होती. तर भास्कर दादा सुद्धा म्हणतात की कमाल म्हणजे काय, एकदम कडक, आणि यापुढे भाजीचे कॉन्ट्रॅक्ट फक्त मृण्मयीकडेच असणार. तेव्हा विजय म्हणते की हेच तिला टाळायचे होते म्हणून इतक्या दिवस स्वयंपाकघरात पाऊल टाकत नव्हती, हुशार आहे ती खूप. तेव्हा मृण्मयी ही सर्व ऐकते आणि हुशार तर मी आहेच काकू, हे तर तुम्हाला अजून कळलेच नाही. गुंजाच्या आगाऊपणामुळे तुम्ही आज वाचलात, नाहीतर सॉलिड मजा ते सर्व पाहण्यासाठी आली असती. इतक्या कमी वेळात माझी बिघडवलेली भाजी तिने व्यवस्थित केली. स्वतःला काही डोंगरवाडी एक्सप्रेस समजते काय? आता डायरेक्ट मी तुझ्यावरच निशाणा साधेन, तेव्हा बघूयात तू काय करतेस ते, असा विचार ती मनात करत असते. तेवढ्यात मधूचे लक्ष मृण्मयीकडे जाते आणि ए ना, येथेच तुझ्या पाककलेचे कौतुक सुरू आहे. तेव्हा मृण्मयी आपल्या हातामध्ये काही स्वीट्स घेऊन येते आणि आजचा गोटा पूर्ण झालेले नाही आणि हे स्वीट डिश आहे ना ते एका वेगळ्या गुड गुड न्यूजसाठी आहे. तेव्हा मधू विचारते की कसली गुड न्यूज, तर मृण्मयी म्हणते की सांगते आणि गुंजाला आवाज देते. गुंजा म्हणते की हे जरा मी आवरून येते. तर मृण्मयी म्हणते की ते जर आपल्याला आयुष्यभरच करायचे, तू समोर ये अगोदर. तेव्हा गुंजा मृण्मयी समोर येते. तर मृण्मयी ही गुंजाला म्हणत असते की तुला सर्व काही गोड गोड व्हायला ह- आवडते, म्हणून सर्वात अगोदर मी तुझं तोंड गोड करते. आणि गुंजाच्या तोंडामध्ये ती पेढा भरत तिला कॉंग्रॅच्युलेशन्स बोलते. तेव्हा सर्वजण पाहतच असतात. तर मृण्मयी म्हणते की ही मिठाई गुंजाला नोकरीबद्दलची आहे. तेव्हा कबीर विचारतो की कसली आणि कोणती नोकरी, तर मृण्मयी म्हणते की सांगते. आणि कबीर तुला एकट्यालाच या घरामध्ये गुंजाची आणि तिच्या भविष्याची काळजी आहे असे वाटते का? आणि गुंजाच्या हातात मृण्मयी ऑफर लेटर सुद्धा देते. आणि गुंजाने स्वतःच्या पायावर उभे राहावे आपले आला असे वाटते. तर कबीर लगेच मृण्मयीच्या हातातील ते ऑफर लेटर घेतो. मृण्मयी सांगू लागते की तुम्हाला माहिती आहे का स्टार्टिंग पेमेंट अठरा हजार रुपये आहे. तेव्हा रेशीम खुश होऊन म्हणते की वा, खरंच महिन्याच्या महिन्याला कोणाच्या तरी अकाउंटमध्ये पेमेंट येणार. तेव्हा कबीर लेटर वाचतो आणि नॉन टीचिंग स्टाफ म्हणजे काय, नेमकं ही पोस्ट कोणती आहे याचा यामध्ये काही उल्लेखच नाही. तेव्हा मृण्मयी म्हणते की कबीर असे संशयाने का विचारतो, गुंजाला मी कुठल्या चुकीच्या कामाला लावणार का? आणि माझी मम्मा ही कॉलेजची ट्रस्टी असल्यामुळे तिला अशा व्हॅकन्सीच्या अपडेट्स सतत येत असतात आणि जनरली ते लोक विदाऊट इंटरव्ह्यू अपॉइंटमेंट करतच नाही आणि फक्त आणि फक्त गुंजासाठी मी स्पेशल असे अपॉइंटमेंट करून घेतलेले आहे. तेव्हा कबीर म्हणतो की हे सर्व ठीक आहे, परंतु पण नॉन टीचिंग स्टाफ म्हणजे ऑफिसमधला स्टाफ की आणखीन काही, I mean data operator किंवा लायब्ररी वगैरे असेल तर ठीक आहे. तेव्हा मृण्मयी म्हणते की कबीर डेटा ऑपरेटर, दहावी पास सर्टिफिकेट असणाऱ्याला डेटा ऑपरेटर म्हणून घेणार आहात का? आणि तसंही गुंजाला कम्प्युटरसुद्धा येत नाही. आणि मृण्मयी गुंजाला म्हणते की सॉरी, कारण तुझं शिक्षणच तितके झाले आहे, त्यामुळे कोण काय करणार. तेव्हा गुंजाला तिने तिच्या आईला सांगितलेले असते की मी शहरामध्ये जाणार आणि पोलीस ऑफिसर होणार. तेव्हा कबीर म्हणतो की गुंजाला मोठी ऑफिसर होण्याचं स्वप्न आहे. तर मधू म्हणते की कबीर, स्वप्न आणि सत्यामध्ये खूप फरक असतो आणि स्वप्नासाठी सत्याचा हात सोडता येत नाही. तेव्हा भास्कर दादा सुद्धा म्हणतात की कबीर, नोकरी ती नोकरी असतात. तर काका सुद्धा म्हणतात की अरे मुंबईतली नोकरी तर त्यात आणखीन मग काय. तेव्हा विजय सर्वांना शांत राहण्यासाठी सांगते आणि मृण्मयीला विचारते की म्हणजे आता गुंजा बाहेर जाऊन नोकरी करणार का, मग घरातील काम कोण करणार, मृण्मयी तू करणार का? तेव्हा सर्वांमध्ये कुजबूज सुरू होते. तर गुंजा म्हणते की थांबा, आणि सर्वांना म्हणते की माझे स्वप्न आहे की मोठी पोलीस ऑफिसर होण्याचे आणि ते मला गाठायचे सुद्धा. आणि जर शिखरावर पोहोचायचे असेल तर पहिलं पाऊल हे पहिल्या शिखरावर तर टाकावेच लागते. आणि गुंजा ही नोकरी करण्यासाठी तयार होते आणि कबीरच्या हातामधून तो कागद घेते. तेव्हा गुंजा आई आणि काकूला म्हणते की मी पहाटे लवकर उठेल, सर्व काही काम व्यवस्थित करेल आणि मग कॉलेजमध्ये जाईल. मृण्मयीला तर आनंद होतो. तर गुंजा म्हणते की इतकी मोठी गोदडी शिवायची असेल तर तुकडे ताकडे करूनच शिवावी लागेल. तेव्हा गुंजा ही मृण्मयीला म्हणते की तुम्ही एकदम मोठ्या बहिणीसारख्या माझ्या मदतीला धावून आलात आणि मृण्मयीचा हात धरून आपल्या डोक्यावर ठेवते आणि तुमचा हा प्रेमाचा हात कायम असाच माझ्या डोक्यावर राहून द्या असे खुश होऊन म्हणते आणि मृण्मयीला thank you बोलून प्रेमाची मिठी मारते. मृण्मयी मात्र मनात म्हणते की तुला शिखरावर पोहोचायची इतकी हौस आहे तर माझ्या या प्रेमळ हाताने तुला जमिनीत इतक्या खोल ढकलेन की शिखर प्रत्यक्षात स्वप्नातही दिसणे तुला बंद होईल. तेव्हा गुंजा सुद्धा आपल्या मनात म्हणत असते की मी जर घरामध्ये राहिले तर तुमचा संशय हा वाढणारच, त्यापेक्षा मी बाहेर राहून नोकरी करेल. साहेबाचा संसार हा सुखाचा जर व्हायचा असेल तर मी कुठेही जाऊन नोकरी करायला तयार आहे. तेव्हा मृण्मयी आतमध्ये आलेली असते आणि कबीर हा रागाने रूममध्ये येतो. तर मृण्मयी विचारते की काय रे कबीर, घरातल्या घरात अशा बातम्या कव्हर केल्यासारखं वागण्याची काय गरज तुला? तेव्हा कबीर विचारतो की मृण्मयी नेमकं तुझ्या मनामध्ये नेमकं काय सुरू आहे? तेव्हा मृण्मयी कबीर समोर येते आणि माझ्या मनात फक्त तू आहे, परंतु तुझ्या मनात नेमकं काय सुरू ते मला माहिती नाही. तेव्हा कबीर म्हणतो की असे कोड्यात बोलू नको आणि माझ्या प्रश्नाला प-, प्रति प्रश्न करू नकोस. तेव्हा मृण्मयी म्हणते की हे सर्व तूच ठरवणार का? तर कबीर म्हणतो की तू गुंजाला कोणत्या इंटेन्शनने जॉब ऑफर केला मला माहिती नाही. तेव्हा मृण्मयी म्हणते की तू सुद्धा गुंजाला कोण-, कुठल्या इंटेन्शनने या घरात आणले ते सुद्धा मला माहिती नाही. तेव्हा कबीर म्हणतो की मृण्मयी का वाकड्यामध्ये शिरते? तेव्हा मृण्मयी म्हणते की उलट मी दुर्लक्ष करते, वाकड्यात शिरत नाही. मी तुला विचारले का ती माती तुला कुठे मिळाली, कोणी लावली? कारण मी विचार केला की हे सर्व सोडून देऊयात. कबीरची काळजी हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तेव्हा कबीर म्हणतो की तुला इतकी काळजी होती, मग पाय मुरगळला होता तेव्हा तू मलम का लावला नाही? नेमकं तुझा प्रॉब्लेम काय? तसंही वागून देत नाही, असंही होऊन देत नाही. आणि हे बघ, गुंजा आपल्या घरामध्ये काम करते हे मला मान्य आहे, परंतु म्हणून ती आपली प्रॉपर्टी होत नाही, तिच्या आयुष्यावर आपला हक्क होत नाही, तिची सुद्धा काही स्वप्न असू शकतात. तर मृण्मयी म्हणते की अरे वा, तिची स्वप्न आतू मोलकरणीसारखं मला किचनमध्ये राबवून त्याचं काय? मी त्याविरुद्ध तक्रार केली का? आणि काय तर म्हणे किचन हातामध्ये घे, म्हणजे काय रांधावडा आणि उष्टी काढा, मी या घरातली मोलकरीण आहे का? तेव्हा कबीर म्हणतो की किचन हातामध्ये घेतले, घरच्यांसाठी चार गोष्टी केल्या म्हणून मोलकरीण होत नाही. आणि गुंजावर राग काढण्यासाठी तू तिच-, तिला तुझ्या कॉलेजमध्ये कामाला लावते का? नक्कीच तुझ्या डोक्यामध्ये वेगळा प्लॅन आहे. मृण्मयी म्हणते की कबीर तसे काही नाही, मला तुझ्याशी बोलायचे. आणि कबीरला हाताला धरून ती बेडवर बसवते आणि कॉलेजमध्ये एक इव्हेंट होणार, त्यामध्ये कबीर प्लीज तू भाग घेशील का असे विचारते. तेव्हा कबीर म्हणतो की आता हे काय नवीन. तेव्हा मृण्मयी म्हणते की कबीर तुला आठवते का आपण कॉलेजमध्ये किती पदनाट्य करायचो. तर कबीर उठतो आणि माझा मूड नाही असे म्हणतो. मृण्मयी म्हणते की कबीर प्लीज. तर कबीर म्हणतो की विचार करेन मी. तेव्हा मृण्मयी म्हणते की तुला सगळी काळजी गुंजाची की तिचं करिअर कसे होणार, तिचे स्वप्न कसे पूर्ण होणार, परंतु माझं काय इंगा. तेव्हा कबीर म्हणतो की मी विचार करेन आणि असे बोलून तो बाहेर निघून जातो. तेव्हा मृण्मयी विचार करते की आता सर्व पत्ते हे एकदम बरोबर पडतात आणि गुंजा तुझा पत्ता कट केल्याशिवाय मी तर गप्प बसणार नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी विजया काका आणि मृण्मयी हे गुंजा बाहेर येण्याची वाट बघत असतात. मृण्मयी म्हणत असते की काकू थांबा, ते म्हणतात ना सब्र का फल हा मिठा होत आहे. आणि कबीर सुद्धा रूममध्ये बाहेरून आलेला असतो. त्यावेळी गुंजा दरवाजा उघडते आणि मस्त साडी घालून ती बाहेर येते. तेव्हा कबीर गुंजाकडे पाहत मनात म्हणतो की गुंजा काय हे पोलीस ऑफिसर होण्याचं तुझं स्वप्न होतं. तेव्हा गुंजा सुद्धा कबीरकडे पाहत मनात म्हणते की खाकी नाही तर वर्दी तर आहे ना. आणि गुंजा विजय काकीच्या पाया पडते. तर विजय काकी खूप छान असा आशीर्वाद देतात आणि गुंजा मन लावून काम कर, तुला हे सर्व सांगायची सुद्धा गरज नाही. आणि काकांचा सुद्धा आशीर्वाद घेते. तर काका हे खुश होऊन नोकरीच्या तुला पहिल्या दिवसाच्या शुभेच्छा देऊन एक गुलाबाचे फूल ऑल the best करतात. तर गुंजाही खुश होऊन thank you बाबा असे बोलते. तेव्हा गुंजा मधुसमोर येते आणि आई नमस्कार करते असे बोलून ती मधूच्या सुद्धा पाया पडते. तर मधू सुद्धा ऑल the best करते. तेव्हा मृण्मयी म्हणते की आत्तू असे काय करते, कोरडा ऑल the best करणार का तू, आणि हा दही साखर घे. आणि ती मधूला ते दही साखर देण्यासाठी सांगते. तर गुंजाच्या डोळ्यामध्ये पाणी येत असते. तर विजय म्हणते की गुंजा अगं वेडाबाई असे काय करते, अजून तुला खूप असे यशाच्या पायऱ्या चढायच्या, एवढ्यात कशाला इमोशनल होते आणि सगळं काही छान होईल. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये गुंजा ही रिक्षाने आलेली असते कॉलेजवर आणि मृण्मयी मुद्दाम कबीरला बाईकवरून घेऊन येते आणि मुद्दाम गुंजासमोर ती कबीरच्या खांद्यावर हात ठेवते आणि खाली उतरल्यानंतर कबीरला म्हणते की कॉलेजच्या नाटकाचं इव्हेंटचं तुला लक्षात आहे ना. तर कबीर हो म्हणतो आणि मुद्दाम लगेच गुंजासमोर ती कबीरला मिठी मारते. त्यानंतर ती गुंजाला म्हणते की नव्या नोकरीची तुला तर खूप अशी उत्सुकता लागलेली असेल, म्हणून समोर जो झाडू आणि बादली दिसते तर ती गुंजाला दाखवते आणि हा झाडू घेऊन समोर जो काही पालापाचोळा दिसतो ना तो सर्व एकत्र कर आणि त्या कोपऱ्याला लाव. तेव्हा गुंजा तो झाडू घेते आणि झाडू झाडूकडेच पाहत असते, तिला खूप वाईट वाटलेले असते. त्यानंतर इकडे कबीरसुद्धा आपल्या ऑफिसमध्ये येतो आणि रणजित च्या कॅबिनमध्ये आलेला असतो. तर एक लेटर तो कबीरच्या हातात देतो. कबीर विचारतो की हे सर्व काय, तर रणजित म्हणतो की तुझं सस्पेन्शन लेटर. तर ते ऐकून कबीरला धक्का बसतो आणि रागाने तो रणजितकडे पाहत असतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.